अजिंठा घाटाजवळ भीषण अपघातात महिलेचा जागीच मृत्यू, दोन जण गंभीर. रामानंदनगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. पुणे येथून जळगावकडे परतणाऱ्या कारला भरधाव ट्रकने धडक दिल्याने मिताली सुभाष पाटील वय अठ्ठावन्न राहणार विठोबा नगर जळगाव या ठार झाल्या आहे. तर त्यांचे पती सुभाष राजाराम पाटील वय साठ व चालक योगेश बारी वय पस्तीस राहणार शिरसोली तालुका जळगाव हे जखमी झाले आहे. हा अपघात सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता अजिंठा घाटाच्या पायथ्याशी झाला. या प्रकरणी रामानंदनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निवृत्त कृषी अधिकारी सुभाष पाटील व मिताली पाटील हे चालक योगेश बारी यांच्यासह कार क्रमांक एम एच शून्य तीन ए डब्ल्यू सव्वीस एकसष्टने पुणे येथून मुलाला भेटण्यासाठी गेले होते. तेथून ते सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी जळगाव येथे घरी परत परत असताना रात्री आठ वाजता अजिंठा घाट उतरल्यानंतर टी पॉईंटजवळील मागून येणाऱ्या ट्रेलर एम एच एकवीस बी वाय एकोणपन्नास सोळावरील चालकाचे नियंत्रण सुटले व ते थेट कारवर येऊन धडकले. या कार कार या ट्रेलरच्या खाली दबून तिचा चक्काचूर झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने ट्रेलर ट्रेलर खालून कार काढण्यात आली व कारमध्ये अडकलेल्या तिघांनाही जळगाव येथे आणण्यात आले. यामध्ये मिताली पाटील यांचा मृत्यू झाला तर सुभाष पाटील, योगेश बारी गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत रामानंदनगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.